नमस्कार मंडळी, भक्तीच्या टेरेसवर आपण उभे आहोत. हा फळांचा झाडांचा खाऊ म्हणजे फळांची सालं, भाज्यांची देठं, सुकलेली कोथिंबीर, कांदा, त्याची छिलके आणलेली आहेत. त्यामुळेच असं आपल्याला या परसबागेत वेगवेगळ्या वनस्पतींची विविधता पाहायला मिळते. आता या ठिकाणी छान टोमॅटो पण दिसतंय आणि मिरची इथे अशीच आपसुकच उगलेली आणि मिरचीबरोबर आता आपण खरं तर ही हळद आहे आणि ही हळद काढायची आहे म्हणून मी तुम्हाला खरं तर आज या व्हिडिओमध्ये दाखवते. मी माती सगळी मोकळी करून घेतली आहे, पण तुमच्या लक्षात यावी की किती हळद कुंडीतसुद्धा येऊ शकते. हे बघा किती छान असं हे सगळं दृश्य आपल्याला शहरातही अनुभवायला मिळतंय. किती जाड हळद ही निघली आहे बघा. अजूनही हळदीचे काही देठ, सॉरी काय म्हणूया आपण, हळदीचे कंद आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे हे बघा, मी माती मोकळी करून घेतली आहे सगळी आधी आणि मी एकटीच व्हिडिओ करते म्हणून आता हे सगळं वन मॅन शो तुम्हाला दाखवते आहे. बघा ही हळद काढून घेतली आहे. आणखीनही बरेच कंद आहेत इथे. हे बघा, म्हणजे वर्षभरासाठी आपल्याला एका कुटुंबाला पुरेल इतकी हळद. खरं तर खाली आपल्या बागेत मातीतसुद्धा काही कंद आलेले आहेत, ते आपण बघूच, परंतु तुर्तास इतकी खूप सारी हळद एका कुंडीत इकडे निघालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हळद ही किती बहुगुणी आहे, त्याच्यामध्ये आयुर्वेदाचे गुणधर्म आहेत, औषधी आहे, त्याचबरोबर तिला सौंदर्याची राणी म्हणजे सौंदर्य प्रसाधनामधला मुख्य घटक हळद आहे हे आपल्याला वारंवार माहिती आहे. तर अशी आपण सहज एक कंद आपल्या कुंडीत लावला तर आपलं वर्षभराचं हे काम होतं आहे, हे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. आता आपण यानंतर खाली जाऊया. खाली मातीतसुद्धा काही हळद आलेली आहे. आणि आता आपण खाली आलो आहे. हे बघा, आपली ही केळीची छान छान झाडं आता मोठी होत आहेत. जुनी पानं अशी पिवळी पडून सुकत आहेत. इकडे तुम्हाला हळदीसारखंच परंतु नाही हे हा आल्याचा कंद आहे. हा सुद्धा आता थोड्या दिवसांनी काढायला येईल असं वाटतंय. इकडे आपला नागवेलीचा वेल आहे, ही जाई आहे. हे मेहंदीचं झाड बरंच मोठं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि बेलाला पण बघा कशी छान कोवळी लुसलुशीत पालवी फुटली आहे. जुनी फळं पण आपल्याला इथे काही दिसत आहेत. आणि आपण मुख्यतः पाहतोय की आता आपल्याला हळद काढायची आहे, तर ती हळद हे बघा इथे पण एक आल्याचा कंद आहे. आल्याच्या आणि हळदीच्या पानांमध्ये फरक असतो. ही हळदीची पानं आहेत, हे बघा ही सुकली आहेत. खरं तर पुन्हा त्याला कोंब फुटायला लागलेत, परत पण त्या अगोदर आपण आता आधी जुनी हळद काढूया आणि पुन्हा नव्याने लावूया. आता इथे पाहूया आपल्याला ही इथे किती हळद निघणार आहे. तर हे बघा मंडळी, आता ही पानं मी सगळी कापून काढली आहेत. इतकी माती ते खाली उकरली आहे आणि इथे आपल्याला हा हळदीचा कंद हे बघा केवढा मोठा इथे बघायला मिळाला आहे. बघा हे असे कसं छान पिवळं जर्द असं आहे की नाही, मस्त. आणि यालासुद्धा तर बघा मी असं माती मोकळी करते आता याची. हे बघा, हे बघा किती छान दिसतं हे सगळं. तर अशी ही कंदवर्गीय हळद ही जमिनीत म्हणजे जमिनीखाली येते है ना. बऱ्याच प्रकार असतात ना वनस्पतींचे, काही जमिनीखाली खालचा भाग उपयुक्त असतो, काही जमिनीच्या वरचा असतो. म्हणजे जी फुलं आहेत ती आपल्याला जमिनीच्या वर पाहायला मिळतात आणि जे कंद आहेत तर ही कंदवर्गीय हळद ही जमिनीखाली येते, हे आपण नेहमी लक्षात ठेवूयात आणि आपण असा प्रयोगसुद्धा करूयात. हे बघा आता मी हे सगळे त्याचे मुळं मुळं काढून टाकली, त्याला पण पुन्हा पानं फुटू शकतात बरं का. आणि ही इथली इतकी हळद निघली आहे खालची आणि ही आपली टेरेसवरची, अशी मिळून आपली ही वर्षभरासाठी पुरणारी खूप तरी हळद. बघायला पण हे दृश्य खरंच खूप सुंदर वाटतंय. म्हणजे कष्टाच्या वेलीला यशाची फुलं म्हणतात. खरं तर याच्यासाठी खूप कष्ट नाही आहेत, परंतु आपल्या बागेतलं आपण रोज पाणी घातलेलं झाड जेव्हा असं त्याची पूर्ण वाढ होताना पाहायला मिळते ना, तेव्हा तो आनंद खरंच खूप आऊर असतो. बागकामाचा छंद असणाऱ्यांना हा असा आनंद नेहमीच खूप ऊर्जा देऊन जाणारा असतो आणि आपल्यालाही अशीच ऊर्जा मिळत राहो असं सांगून मी आजच्या या व्हिडिओमध्ये थांबते. पुन्हा भेटूयात, आल्याचा आपण एकदा व्हिडिओ करू तेव्हा भेटूयात.